अरे एवढं लाख आले असते तिथं बसलो असतो का मी का रे?
अंकल काय बरं आहे का तुमच्या मनच खराब आहे.
टायमिंग कसा होता? लवकर करा मित्रांनो, आम्हाला पैसे लागताय खूप. हाताचं ऑपरेशन सांगितलंय, काय सांगू तुम्हाला. हॅलो गाईस, तर आज आम्ही चाललोय आमच्या शाळेमध्ये. 2 वर्षानंतर आम्ही भेटायला चाललोय आमच्या सर लोकांना न्यू बुऱ्हाणी इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये. तर चला तर मग
थांब रे भाऊ, जरा तोंड गोरं दिसायला पाहिजे. पोरी राहते शाळेत.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
भाऊ चालले आता तोंड धुवायला शाळेमध्ये गोरं दिसण्यासाठी. तर भाऊ आता जाय तयारी करून आलेले आहेत, एकदम डायरेक्ट पर्सनॅलिटी एकदम लोकांची घड्याळ घालतायत ते.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा.
चाललेत आम्ही. चल तर आम्ही चाललोय. आम्ही शाळेत जायला निघालोच होतो, तशी आम्हाला एक ताई भेटल्या, ते म्हणे किंवा शाळेत चाललेत का म्हणे. म्हटलं हा. म्हणे
अच्छा, हमको सिखा रिया है.
कोणत्या शाळेत? म्हणे न्यू बुऱ्हाणी इंग्लिश मिडियम स्कूल. तर त्यांनी
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
सांगितलं की आमच्या ओमवर लक्ष ठेवायला सांगा म्हणे सर लोकांना, आणि ओम गैर आगोपणा करतो म्हणे, असं तसं सांगितलं त्यांनी.
मग मंडळी, ही आहे आमची शाळा जिथं आम्ही 10वीपर्यंत शिकलो.
तर मी आज आलोय आमच्या शाळेमध्ये न्यू बुऱ्हाणी इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये.
आम्ही डोकं नसताना चेस खेळायचा प्रयत्न करत होतो. हे आमचं टॅलेंट आहे.
हो सुगर आला आता का रे तिथं? अरे मुताला आता तिथं. हो परत यायचं नको बरं का, बॉम्ब लावून फोडीन. बाबा काय दिसतो रे गोरा पान. हो इथं मुताला नको यायचं बरं का.
सू करायला यांच्या इथं.
हा सुगर आला इथे.
तर आम्ही चाललोय आमच्या देवरे सरांना भेटायला, या शाळेचे प्रिन्सिपल. तर चला,
काय असतोय व एकदम गोड.
आमचे सर येते.
व्लॉग बनवत आहे तो.
गजब बेइज्जती है.
और न्यूज़पेपर का मैंने पहले बोला कि न्यूज़पेपर कोई भी सीजन हो तो न्यूज़पेपर की जहाँ पे सपोज।
असा काय जरा.
9चा क्लास आहे आमचा. सर लाजतो, सर लाजू नका सर. आमच्या तांबे मॅडम आहेत, सबसे स्ट्रिक्ट आहे, हम नहीं डरते लेकिन. एकदा थांबा थांबा ना, मी बोलतो ना, सबसे स्ट्रिक्ट आहे. हात खाली राहू द्या, हात खाली राहू द्या. नॅचरली घ्या ना, नॅचरली घ्या. मी जेव्हा बोलतो किंवा हम नहीं हम नहीं डरते त्या मारायचं.
एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
हे आमच्या तांबे मॅडम आहेत, सगळ्यात स्ट्रिक्ट मॅडम आहेत, पण आम्ही बिलकुल घाबरत नाही. कधींच लावलेलं आहे इथं, पण एक दिवस पण यूज झाला नाही त्याचा.
लगा मेरा मजाक.
फोटो अय हात नको घेऊ. आमचा भाऊ आहे, बिचाऱ्यांचा हात तुटलेला आहे, तर लवकरात लवकर जी मदत होईल लवकरात लवकर माझ्या स्कॅनर टाकतो, एक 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 रुपया टाकून द्यावा, याला मदत करावी. मदतीची एकदम गरज आहे.
शाळेत गेलो आणि क्रिकेट खेळणार नाही असं कधी होणार आहे का?
लवकर करा मित्रांनो, आम्हाला पैसे लागताय खूप.
त्यातल्या त्यात एका जणाला जोरात बॉल लागून गेला, दम करने जाता वो कांड हो जाता है.
हाताचं ऑपरेशन सांगितलंय, काय सांगू तुम्हाला.
कोई तरीका है भीख मांगने का?
हा आमच्या मित्राचा भाऊ आहे.
प्रथमेश सुरवाडेचा भाऊ या. अभ्यास करतो का? खरंच का?
मग.
काय येतं तुला?
इंग्लिश.
इंग्लिश. इंग्लिशची स्पेलिंग सांगतो.
ENGLISH.
अभ्यास करतो. किती मार्क पडले तुला?
इंग्लिशला आउट ऑफ.
हा, Out of. तो भाऊचा काहीच अभ्यास करायचा नाही भाऊ.
काय माहिती भाऊ, मला सांग.
अरे त्या भावाला अभ्यास करायला लाव.
हा.
काय नुसतं ओज म्हणतोय तू?
मला काय सांगतो, तुम्ही शिका ना, मला काय सांगता?
आम्ही शिका. तुझा भाऊ येणार तो, त्या भावाने अभ्यास करायला पाहिजे की नाही पाहिजे बरं?
काय माहिती.
अरे काय भाऊ तू बी. अंकल काय चाललंय? धंदा किती झाला मग? धंदा किती झाला?
धंदा बऱ्यापैकी झाला.
बऱ्यापैकी. किती तरी किती लाख आले?
अरे एवढे लाख आले असते तिथं बसलो असतो का मी? का रे?
टायमिंग कसा होता? टायमिंग कसा होता?
हो, कुठं हात लावतो?
अहो खिसाला लावला, हात लावतो, तुमचं मनच खराब आहे. हो, अंकल लावला मध्ये गेले.
चालू आहे ब्लॉग बनवतोय आम्ही.
कोणी सांगितलं तुला?
हा, कोण काय सांगेल, आम्ही बनवतोय बनवतोय.
घरच्या भाकरी खान, मामाच्या बकऱ्या चारा रे.
मामाच्या बकऱ्या जरा, मामाची बकरी छोटी ना हो.
मला किती आउट होऊन गेले यार, गप्पा गप्पा काही विचार नाही केला यांनी.
कशाला लावला तुम्ही ट्रीम?
अभिषेक सर.
वापस येऊ.
अभिषेक सर कुठे? अभिषेक सर जा रे हो, ते म्हणा आवड सरांना पाठवा म्हणा.
बोला मॅम काहीतरी त्यांना. याच्यामध्ये आवाज यायला पाहिजे ना. बोला तुम्ही.
तेच बोलते त्यांना, सगळ्यात ग्रेट प्लेअर बनणार आहेत ते आमच्या शाळेचे.
इंग्लिश मीडियम स्कूलचे ग्रेटेस्ट प्लेयर. सांगा, नाव सांगा.
नाव सांग रे तुझं.
बोल रे, नाव.
नाव सांग, इंस्टाग्रामची ID बी सांग म्हणजे वाटलं. तू रे ये इकडं.
प्रणव पाटील.
प्रणव पाटील. प्रणव पाटील.
ओम पाटील.
ओम पाटील.
यशाल राजपूत.
यशाल राजपूत.
मयूर परदेशी.
मयूर परदेशी. यांना पनिशमेंट भेटलेली आहे. तर काय बाहेर खेळत होते, यांची मॅच आहे उद्या का परवा आहे रे?
जिंकून येणार आहेत ते.
उद्या मॅच आहे त्यांची. तर कुठे एम कॉलेजवर आहे का? मॅच बघायला विसरू नका. आपण यांच्यासोबत आहे, हे मॅच जिंकून येणार आहे. आज शाळेचे सुपरवायझर जगताप मॅम त्या काही आलेल्या नाही आहेत, त्यांचं काही भेटणं झालं नाही आहे. तर आम्ही चाललो आहे मग आता, बाय बाय. भूक लागली आहे, वेळ पण खूप झालेला आहे, 2 वाजता आहे. चला मग बाय बाय.
इंस्टाग्रामवर भाऊला शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, फॉलो करा. भाऊची ID
Sarthu 021 आहे, तर करा फॉलो मग. Bye bye.